मतदारसंघातील अ, या हा मतदारसंघ हा पूर्वीपूर असून हा माझ्याकडे होता. मी या ठिकाणी निवडून आलो, परंतु आताच्या अ, निवडणुकीमध्ये मला आम्हाला कोणत्याही कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता या मतदारसंघामध्ये अ, धनुष्यबाण या निशाणीला म्हणजे शिवसेनेला या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यामुळे या ठिकाणचे सगळे असलेले कार्यकर्ते आज नाराज झाले आणि त्या सर्व कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर आज सुनीता भिसे ही निवडणुकीला उभी आहे. उद्देश एकच आहे की जे कार्यकर्ते पाच सहा वर्ष दहा वर्ष काम करतात त्यांना कुठंतरी न्याय मिळावा या उद्देशाने आम्ही ही लढाई सुरू केलेली आहे. खरं म्हटलं तर वरिष्ठांनी म्हणा किंवा खा खालच्या ता तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला खरोखर आमच्यावर अन्याय केला आणि ह्या अन्यायाविरुद्ध आम्ही लढतो आहोत. कारण आमचे नेते महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे राणे साहेब यांचं मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गदर्शनात तयार झालेले सगळे कार्यकर्ते आहेत आणि या कार्यकर्ते हे पुरून उरणारे आहेत आणि ते ते हे आहेत म्हणजे सांगायचं म्हणजे ते ताकदीने उभे आहेत आणि त्याच्या ताकदीच्या जोरावर आम्ही हजारच्या दीड हजारच्या मताधिक्याने आज निवडून येणार आहोत, याची याची मला खात्री आहे.